जरा ब्लॉग म्हणजे आता उन्हाळा पण चालू व्हायचा आहे की त्या कामाला हजर नव्हतो. म्हणजे सेल व्हेकल आहे त्या, म्हणजे ट्रक असू दे, बसेस असू दे, गाडी गरम होती त्या दरम्यान बघा काच बसविल्या, ती पण सगळीच कामं इथं कोल्हापुरात होतात. तर नमस्कार, राम राम. <coughs> आहे ना, लय दिवस झालं ब्लॉग केलं नसल्यामुळे जरा वाईज, लय दिवस झालं ब्लॉग केलं नसल्यामुळे जरा वाईज फायरिंग कडक पर्यंत झाले, पण असू दे, चालाय. शेवटी कंटेंट पण चांगला मिळाला पाहिजे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा जरा ब्लॉग म्हणजे आता उन्हाळा पण चालू व्हायचा आहे आणि एक गाडीची दोन तीन कामं पण केलेली होती. दरम्यान आम्ही त्या कामाला हजर नव्हतो, म्हणजे सुट्टीवर होतो. तर काय आहे, सारखं सारखं एक आठवडाभर पूर्ण दुट्टी मारल्यानंतर जे प्रॉब्लेम झालेला, म्हणजे एका ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की मागली काच पण निघालेली आणि हो आरसा पण तुटलेला. मागल्या एका शॉर्टमध्ये तुम्ही बघितलेलंच की ह्योच आरसा माझा निकालाला. आता ही जगदीश ॲटो गॅरेज आपल्या उजाळवाडीजवळ आहे, तिथं ही काम केलं. म्हणजे काय आहे की हे लगेच होत नाही. हे दिसतंय ते तुम्हाला की फाडायला लागतं सगळं आणि त्याला आता मग जी पाईप आहे त्याला एक्स्ट्रा रॉड टाकून ती जॉईंट वगैरे सगळा मारलेला आहे. आता काय आहे, हे आर्म चांगला असल्यामुळे जुळलं, नाही तर आर्म खराब झाला असता. म्हणजे आता ह्या आरशाची एकाची किंमत आहे ती 25,000 रुपये. म्हणजे नवीन सेट घ्यायचा असेल तर 25,000 रुपये लागतात. दरम्यान आता मागली काच पण तुम्हाला दाखवतो. आणि काय विषय आहे की आता उन्हाळा पण चालू व्हायचा आहे. दरम्यान म्हटलं जरा व्हायचं प्रायमरी जे आपलं कमर्शियल व्हेकल आहे त्या, म्हणजे ट्रक असू दे, बसेस असू दे, त्यांना एक छोटीशी माहिती, म्हणजे गाडी गरम होती त्या दरम्यान काय काय करायला लागतं ह्याची पण आपण जरा माहिती घेऊया. आता ही बघा काच बसविल्या, ती पण वैभव ग्लासेस उजायवाडीजवळ. दोन्ही पण सगळीच कामं इथं कोल्हापुरात होतात. म्हणजे वर्कशॉपला आता शोरूमला वगैरे जायचं आहे, पण तिथं काय व्हिडिओ करून देत नाही ते. आता काय आहे, जरा व्हायचं इंजिन घाण आहे रे, जरा ह्याचा प्रॉब्लेम आहे, सेन्सर भरपूर आहेत, त्यामुळे जरा व्हायचं पाणी मारायला आम्ही पण दजवत नाही. एकदा बंद पडली की चालू होत नाही, याला लॅपटॉप लावायला लागतो. आता आपण एक छोटीशी प्रायमरच तुम्हाला प्रायमरी जरा व्हायचं विश्लेषण देतो. म्हणजे ज्यावेळेस आपली गाडी आता उन्हाळा चालू व्हायचा आहे, उन्हाळ्यात काय होतं की एकतर पाणी फेकणं, गॅसकीट जाणं किंवा जे टेम्परेचर वाढून अनेक अशा गोष्टी आपल्याला त्या भोगायच्या, तर रस्त्याला असू दे ना आणि कुठं असू दे, तर त्याला कुठली काळजी घ्यायची बाबा. तुमची गाडी कुठली का ना, शक्यतो करून प्रायव्हेट गाड्यांचं जरा वाईज वाहतूक कमी असते, म्हणजे प्रवास कमी असतो. पण ज्या कमर्शियल गाड्या आहेत त्या, म्हणजे पिवळ्या नंबर प्लेटच्या, त्यांना बऱ्यापैकी दररोज अपडाऊन ही असतंय त्यांचं, म्हणजे फिरता असतं आज, माल वाहतूक असू दे, प्रवासी वाहतूक असू दे. आता या प्रायमरी गोष्टींची काळजी कशी घ्यायची, तर एका आठवड्याला बघा ह्यो आपला एअर क्लिनर साफ करायचाच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो रेडिएटर आहे, तर आता बरं झालं इंटरकूलर वगैरे आल्यामुळे जरा गाड्या गरम होत नाही त्या. रेडिएटर साफ 15 दिवसाला का होईना पहिल्यांदा हवा मारायची आणि त्यानंतर पाणी मारून घ्यायचं.
ही झालं. आता इंटरकूलरचं काम कसं असतंय? आता कसं आहे, शेवटी आत्ताच ऑलरेडी एवढं टेम्परेचर वाढायला लागलं आहे आणि <laughs> इंजिन तर कुठंपर्यंत साथ देणार आहे, असं पण आहे का नाही? काय होतं की टेम्परेचर वाढल्यामुळं गॅस्केट जातं. आता गॅस्केट कशामुळं जातं? तर ऑइलची एकतर कमतरता, दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं टेम्परेचर आपण बघत नाही. पाणी वरल्यावर आता हे कुलंट आहे सोडा, ही बघा, ही आमचं पण या टाकीचा प्रॉब्लेम चालू व्हायला लागला आहे उन्हामुळं, गरम व्हायला लागले त्या. आणि तरी आत्ताच्या गाड्यांना थर्मोस्टेट व्हॉल आली ती. पहिलं कसं असायचं, पहिलं होतं तेच, पण एवढं पण ॲग्रेसिव्ह नव्हतं. थर्मोस्टेट वॉल, टेम्परेचर व्हॉल हे असे एक तो हॉल काय करतो, ज्यावेळेस टेम्परेचर खूपच वाढेल त्यावेळेस तो हॉल ॲटोमॅटिक ऑपरेट होतो, ॲटोमॅटिक ओपन होतं. शीत हॉल असतो तो थर्मोस्टेट वॉल. आता हे जरा मोठा आहे. इतर आपले जे रेग्युलर इंडियन मेड बसेस आहेत, त्या बसेस किंवा ट्रक्स आहेत, त्यांना तो एकदम कमी प्रमाणात असतो, छोटासा असतो. थर्मोस्टेट वॉल खूपच महत्त्वाचा असतो, कारण काय आहे, ज्यावेळेस खरंच त्याला गरज आहे त्याच वेळेस तो ओपन होतो. आणि त्यानं काय होतं, तो एवढा प्रेशरनं पाणी सर्कल करतो, सर्क्युलेशन करतो की इंजिन 1-1.5 किलोमीटरमध्ये तर ते गार होतं. आधी कधी कधी बघा, तुम्हाला आता पटलंच असेल की एकदम आवाज मारायला चालू होतं इंजिन, तर हे थर्मोस्टेट वॉल ओपन झाल्यामुळं इंजिन आवाज मारतो. आता विषय काय आहे की अनेक प्रायमरी अनेक एक साधी सिंपल गोष्ट म्हणजे आता उन्हाळा चालू झाला की बघा गॅस्केट जायला चालू होतं गाड्यांचं. म्हणजे गॅस्केट गेलं की धूर मारणे, अशा बऱ्याचशाच गोष्टी. गॅस्केट कशामुळे जातं? एकतर ऑइलची कमतरता. ऑइलची कमतरता झाली की गॅस्केट 100% जायला चालू होतं. तर ऑइल लेवल ही कमर्शियलला ठीक आहे, दररोज किंवा एखाद्या एक दिवस चेक करावी लागतेच, पर्याय नसतो, ड्रायव्हर भाऊ आपले करतच असतील. आणि जर का तुमची प्रायव्हेट गाडी असेल तर ज्यावेळेस तुम्ही गाडी स्टार्ट करता, म्हणजे कधी का असेना किंवा आता उन्हाळ्या दिवसात सुट्ट्या चालू झाल्या की बघा बऱ्यापैकी माणसं अशी फिराय वगैरे जाणं चालूच असतं. दरम्यान काय करायचं सर, काय चाललंय? नमस्कार, काय म्हणताय? आणि चाललंय आपलं जरा.
हो ना.
हो, जरा उन्हाळा चालू व्हायचा आहे म्हणून म्हणलं जरा एक व्हिडिओ बनवावा. बाकी काय?
Engine maintenance.
Engine maintenance ते आता कसं आहे, आता उन्हाळा पण आहे ना, आता <laughs> जेवढे आपले सबस्क्रायबर भाऊ आहेत त्यांना ती कळायला पाहिजे, काय ऑपरेट करते तीच गाडी, प्रत्येकाची गाडी असतीच.
होय.
म्हणलं आपला एक छोटासा व्हिडिओ बनवावा. तर आणि <laughs> हां, नंबर घ्या की. कोण उपवास आज शनिवार?
काय खाणार आहे?
नाही नाही, ओके, आभार आहे साहेब.
नाही, इथे खिचडी वगैरे मिळते मग.
नाही, खाऊन आलो घरात ना, आत्ता आलोय दुटीला मी.
ठीक आहे, चला.
चला चला, हां हां, चला सर. हां.
तर जे प्रायव्हेट आपले कार म्हणजे कार ओनर आहेत, तर त्यांनी काय करायचं की ज्यावेळेस तुम्ही गाडी काढतासा, म्हणजे फिरायला जायला किंवा इमर्जन्सी लागते, तर त्यावेळेस बघा जे इंजिन गरम होतं त्याच्या ज्या रिलेटेड गोष्टी आहेत त्या त्यांच्याकडे ध्यान देणं महत्त्वाचं असतं. आता रिलेटेड गोष्टी म्हणजे मग आता तुम्ही बघितलंच, त्यातलं आणि एक एक वरलेवर तुम्हाला सांगतो. एक तर <clears throat> intercooler आपलं रेडिएटर चेक करायचा, दुसरी गोष्ट म्हणजे पाणी चेक करायचं, कुलंट कुलंट चेक करायचा, ऑइल चेक करायचं आणि आपलं रेडिएटर जे इंटरकूलर पुढं आहे ती त्यांना बघायचं काय अडकलं आहे का, म्हणजे घाण अडकते 100%. काय आहे, समोरून येणारं जे वारं असतं त्या धुलीकण वगैरे कसपाट वगैरे असल्यामुळं रेडिएटर कधी कधी जाम होतं. तर ह्या प्रायमरी गोष्टी चेक करत जावं. ह्यानं काय होतंय, एकतर इंजिन गरम होत नाही, ऑइल खायत नाही गाडी आणि ऑइल खायत नाही म्हणा. इंजिनचा कुठला मेंटेनन्स म्हणजे प्रायमरी ज्या गोष्टी आपण चेक न केल्यामुळे बऱ्यापैकी मेंटेनन्स निघतो, तर ह्या मेंटेनन्स बघत जावा. तर आता रूट तर चालू होयाचाच आहे आणि एक छोटासा व्हिडिओ म्हटलं तुमच्यासमोर मांडावा की उन्हाळा चालू उन्हाळ्यात काय काय इंजिनची काळजी घ्यावी, हे एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला. आणि आता काय रूट चालू होयाच आहे. आणि आता मगाशी तुम्हाला सर ते बघितलं तुम्ही, सर आलेले ते गाठी भेटी सर आलेले ते. तर डायरेक्टली नंबर देणं म्हणजे काय आहे की डिस्प्लेला नंबर येत नाही. ज्यावेळेस तो आपण भेट होईल त्यावेळेस मी 100 नंबर नक्कीच सगळ्यांना नंबर देत असतो. <laughs> ज्यांना ज्यांना नंबर हवा किंवा भेटलं की मी नंबर शेअर करतोच. काय आहे, उगाच ते डायरेक्ट नंबर टाकलं म्हणजे ते मला नाही पटत. अजून बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्या. बरं असो, आता जो नेक्स्ट ब्लॉग बनवणार आहे ते आता जरा वाईज कोल्हापूर ते पुणे आणि त्याच्या पुढला पुणे टू कोल्हापूर रस्त्याच्या काय काय अडचणी किंवा अनेक अशाच बऱ्याचशा गोष्टी, रस्ता कुठंपर्यंत आला आहे या संदर्भात बघा एक छानसा व्हिडिओ बनवतो. तर सध्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा आणि <laughs> अजून काय त्रुटी, कसं आहे, कंटेंट चांगला असेल तर ती बघाय सगळ्यांनाच बरं वाटतं. उगाच आपलं काय तर करण्यात अर्थ नसतो. म्हणजे रोजमर्रा जिंदगी में क्या हाल और क्या गम, जो है <laughs> उसे में हम खुश है. काय तर बोललो ती मला पण काही कळालं नाही. I hope तुम्हाला कळालं असेल तर लाईक द्या, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे अजून काही माझ्याकडं, मी तर सांगितलं मला जेवढं नॉलेज आहे तेवढं, आणि तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे झाला प्रायमरी गोष्टी इंजिनच्या. तर धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. राम राम.